Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज तुम्ही पाहत आहात एका मराठी लग्नात मांडलेला अतिशय सुंदर आणि अर्थपूर्ण रुखवत देखावा. हा केवळ सजावटीचा सेट नाही, तर मराठी संसाराची संपूर्ण गोष्ट सांगणारा देखावा आहे. इथे प्रत्येक सो पदार्थासोबत एक स्त्री काहीतरी बनवताना दाखवलेली आहे. जणू घर चालवणाऱ्या हातांची गोष्टच इथे उभी केली आहे. नवरा नवरींचे पण देखावे इथे उभे केलेले आहेत. एकमेकांना हळद लावताना, अक्षदा टाकताना मंगल क्षण अतिशय सुंदर पद्धतीने हा साकारलेला आहे. हे देखावे आपल्याला सांगतात की संसार म्हणजे फक्त एक सोहळा नाही. या ठिकाणी बैलगाडी सुद्धा दाखवलेली आहे. यामध्ये आपल्याला ग्रामीण जीवनाची, साधेपणाची आणि मेहनतीची आठवण करून देते. या ठिकाणी पुढे पाहिलं तर अनेक पदार्थ या ठिकाणी छान पद्धतीने असे सजवलेले आहेत. तर आजच्या आधुनिक जीवनामध्ये असे देखावे आपल्याला थोडा वेळ थांबवतात आणि आपल्या मुळाशी पुन्हा जोडतात. ही रुखवत म्हणजे माहेरकडून दिलेला एक मौन आशीर्वाद. संसार सुखी हो, परंपरा जपून पुढे जावो, अशी जिवंत परंपरा अनुभवायला मिळते. यामुळे तुम्हालाही हा देखावा पाहिला कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. या ठिकाणी महिला दळत असताना, ताक हलवत असताना, कुटत असताना अतिशय छान असे सुंदर देखावे मांडलेले आहेत. रुखवत म्हणजे फक्त वस्तू मांडणं नाही, तर त्यातून उभे केलेले सुंदर असे देखावे, जणू संपूर्ण संसारच डोळ्यासमोर उभा राहतो.